नमस्कार, मी विक्रांत शंके, Maharashtra Jivan News मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे लातूर शहरातील पीव्हीआर टॉकीजकडे जाणाऱ्या रोडला. या ठिकाणी एका गरीब गॅरेज व्यावसायिकांना शिंदे गटाच्या कार्यकर्त्याकडून नाहक आणि विनाकारण मारहाण झालेली आहे. राज्यामध्ये आधीच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलेले असताना लातूरमध्ये अशा प्रकारे सर्वसामान्य व्यावसायिकवर होणारा हा अन्याय ही अस्वस्थ करणारी घटना आहे. मी त्यांच्याकडून जाणून घेतोय. सर, अ, त्या दिवशी काय झालं आणि काय सांगाल, सविस्तर पद्धतीने काय सांगाल याबद्दल?
मी माझं गॅरेज बंद करून मी घरी जाण्याच्या तयारीत होतो.
बर,
साडेनऊ पावणे दहाची वेळ होती, दहाच्या आसपास, साधारण तीन तारखेची घटना आहे, शनिवार.
तरी किती तारखेची घटना आहे साधारण? अच्छा, हा,
आणि मी घरी जात जायच्या तयारीत असताना मी माझा ड्रेस चेंज केला, हातपाय धुतले आणि घरी जात असताना रस्त्यावरती भांडण चालू होते आणि जोर जोरात भांडण होते, म्हणजे आजूबाजूचे लोकही बघत होते थांबून.
बर
ते काहीच विषय नाही आपल्या त्या भांडणाचा ना विषय ना माझ्या लक्षात आला.
बर भांडणाचा काही विषय तुमच्या लक्षात आला? आपापसात काय म्हणून भांडत होते?
त्यांचं भांडण पैशावरून होतं, पैशाचा वाद त्यांच्या त्यांच्यात चालू होता.
अच्छा, पैशाचा काहीतरी वाद असेल.
ते भांडण करत करत माझ्या गॅरेजमध्ये येत होते.
बर,
माझं एवढंच होतं की माझ्याकडे आता कस्टमरची गाडी आहे म्हणजे ती माझी गाडी आहे, कारण तेवढा मालकी हक्क तेवढ्या वेळापुरता माझ्याकडे, जबाबदारी त्या गॅरेज व्यवसायाचीच असते कुठलीही.
बरोबर. तुमच्या ताब्यात गाडी आली म्हणजे ते सगळी जबाबदारी तुमची.
मग त्या गाडीचं नुकसान होऊ नये म्हणून मी त्यांना बाहेर जावा म्हणत होतो, माझ्या मध्ये येऊ नका इथं गॅरेजमध्ये, तुमचं काय ते भांडण तुम्ही परत रस्त्यावर जा. तर ते परत भांडण मध्ये येत असताना त्यात एक महिला पण होती आणि ती महिला परत चवताळून माझ्या अंगावर आली आणि तिचं म्हणणं असं की तू मला ओळखत नाहीस का रे, मी दाखवू का तुला, मी जिल्हाध्यक्ष आहे शिवसेनेची, शिंदे गटाची, तुला दाखवू का, तुझा माज उतरवीन, जाळून टाकीन, तुला धंदा करायचा का नाही, ह्या भाषेत बोलणं होतं.
बर, काही नावाचा वगैरे उल्लेख उल्लेख केला का महिलेने?
शिवचैतन्य राजेंद्र पाटील असं त्या महिलेचं नाव आहे.
असं नाव सांगितलं आहे.
हो, म्हणजे एफ I R मध्ये मी एफ I R केलाय, एफ I R मध्ये आहे त्यांना.
बरं, याच्यानंतर तुम्ही तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला गेला, त्यावेळेस तुमचा काय अनुभव?
पोलीस स्टेशनला गेल्यानंतर अगोदर मी गेलो, मी मला मारलं, कुत्र्याने मारलं, माझा एक डोळा पण निकामी केला त्या लोकांनी. बरं, विनाकारण मला मारलं, माझा काही संबंध नाही ह्या घटनेशी, ह्या ह्या लोकांशी कुणाशीच माझा काही संबंध नाही, तरी पण ह्या लोकांनी मला मारलं. बरं, ती हे करण्यासाठी मी लगेच पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला मी गेल्यानंतर नंतर महिला आली आणि तिनं प्रेशर आणून, राजकीय दबाव आणून माझी अगोदर तक्रार घ्या,
बर,
तिची तक्रार अगोदर घेतली आणि उलट तिनं माझ्यावर गुन्हा दाखल केला.
अच्छा. अजून कोण कोण लोक सोबत होते त्या महिलेच्या सोबत? आणि
महिलेच्या सोबत दुसरे आठ दहा लोक होते, दहा बारा लोक होते, त्यांचे त्यांच्यात भांडणं चालू होते, कपडे फाटूस तर भांडणं होते.
बर,
त्याचं सीसीटीव्ही फुटेज पण आहे आपल्याकडे. म्हणजे हे लोक काय चाललं होतं यांचं सुरुवातीपासून रेकॉर्डेड आहे. म्हणजे काही संबंध नसताना माझा जर काही संबंध असेल त्या घटनेशी.
बरं, याच्यामध्ये पेशाने वकील असलेले पण आरोपी होते असं पण उल्लेख केलेला माहिती सांगितली.
हो, आहे, आहेत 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 वकील पण आहेत.
त्यांनी त्यांचं वर्तन कसं होतं तुमच्यासोबत मारामारीच्या वेळेस?
त्यांनीच डोळ्यावर मारलं माझ्या आणि डोळा माझा जायची वेळ आली आता.
बरं,
म्हणजे एक जर वकील जर हे कृत्य करत असेल तर मग समाजानं न्याय कुणाकडे मागायचा? म्हणजे आपण एक न्याय मागण्यासाठी जातो तेव्हा कुणाला मागणार आपण?
नक्कीच. बरं, ओव्हरऑल या संदर्भामध्ये संबंधित पक्षाचे इथले स्थानिक जिल्हाध्यक्ष किंवा बार काउन्सिलचे सदस्य वगैरे जे आहेत वकिलांच्या संदर्भात, त्यांचा तुम्ही संपर्क केला का? त्यांना तुम्ही कानवाड्या गोष्टी?
नाही, आता ते घालणारच आहे आणि मला त्या गोष्टीतनं न्याय मिळावा अशी माझी अपेक्षा आहे.
बरं, आपल्यासोबत आकाशजी आहेत. आकाशजी, तुम्ही आम आदमी पक्षाचं काम करता आणि या या सगळ्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं की पक्षामध्ये आज शिंदे गट हा सत्तेमध्ये आहे आणि मुंबईमध्ये गोळीबाराचं प्रकरण असेल किंवा छोट्या मोठ्या ठिकाणी सातत्याने होणारे अन्याय, या सगळ्यांना घेऊन तुम्हाला काय वाटतं?
याला सत्तेचा माज म्हणतात, सत्तेची चढलेली नशा आहे, हा प्रकार आहे. एखाद्या सामान्य माणसाला त्रास कोणत्या लेवलला येऊन द्यायचा हा सत्तेधारी पक्षातील लोकांनी हे दाखवून दिलं. त्यांची मानसिकता अशा पद्धतीची आहे. आणि एक गरीब छोटा व्यावसायिक, छोटं काम करून खाणारा माणूस त्याच्या प्रिमायसेस मध्ये येऊन त्याला त्रास देऊन त्याच्यावरतीच खोटा गुन्हा दाखल करणे म्हणजे चोराच्या उलटा बोंबा म्हणल्यासारखं झालं.
बरं, तुम्ही पक्षाच्या वतीनं काही पावलं उचलणार आहात का या सगळ्या घटनेवर?
असं कृत्य त्यांच्याकडून झालं. पक्षाच्या वतीनं आम्ही एस पी साहेबांना निवेदन देणारच आहोत. पक्षाच्या वतीनं वाटेल तर आम्ही आंदोलन पण करू, शिवसेनेच्या कार्यालयाच्या बाहेर जाऊन आंदोलन करू. एका सामान्य व्यक्तीला अशा पद्धतीने त्रास देणं योग्य नाही. त्या लोकांनी ज्यांनी कुणी यांना त्रास दिलेला आहे त्यांनी यांची माफी मागावी, यांचं जे काही नुकसान झालेलं आहे ते भरून द्यावं असं मी त्यांना बजावून सांगतो. नाहीतर आम्हालाही त्याच उद्रेकाने आंदोलन करावं लागेल, हे तुमच्या माध्यमातून मी त्यांना स्पष्ट करतो.
तर खरंच राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न हा अतिशय ऐरणीवर आलेला आहे, हा प्राधान्याचा आणि ज्वलंत अशा स्वरूपाचा प्रश्न बनला आहे, हे लातूर येथे या घटनेवरून दिसून येतं. या सामान्य गॅरेज व्यावसायिकाला कायदेशीर प्रक्रियेच्या माध्यमातून न्याय मिळणारच आहे, पण जनता म्हणून सुद्धा आपण या सगळ्या गोष्टींकडे, या सगळ्या घटनेकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे अशी भावना आता समाजामधून निर्माण होताना दिसत आहे. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळीसह Maharashtra Jivan News साठी लातूर.